निलंबन करा, निलंबन करा, निलंबन करा, निलंबन करा. ओके. आज येथे धोत्रा येथील ग्रामस्थांनी एक साखळी उपोषण लावलं होतं. त्याचं कारण असं होतं की तिथे कार्यरत असलेले जेठेवाडे ग्रामसेवकांनी नियमबाह्यरित्या बोगस असा ग्रामसभेचा ठराव घेऊन एक विश्वस्त श्री क्षेत्र सिद्धेश्वर महाराज या देवस्थानासंदर्भातलं धर्मदाय आयुक्ताचा आलेल्या पत्राच्या आधारे ग्रामसभा घेण्यात आली होती. ही ग्रामसभा ज्या वास्तविक वेळेत झाली आणि जो मुद्दे तिथं मांडण्यात आले होते त्या मुद्द्याला अनुसरून लिखाण करण्यात आलं नाही. मात्र ग्रामसभा झाल्यानंतर त्या प्रस्थापितांच्या किंवा ते सत्तेत असलेले जे मंडळी आहेत त्यांच्या सोयीनुसार ते विश्वस्त मंडळाचं कार्यकारी मंडळ स्थापन करण्यात आलं आणि यांच्या परस्पर हा ठराव हा धर्मदाय आयुक्ताकडे देण्यात आला. तर या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की हा ठराव जो आहे तो हा बोगस आहे आणि याच्या विरोधात त्यांनी मान्य गट विकास अधिकारी यांना पत्र देऊन कळवले होते. मात्र त्यावर कोणत्याही प्रकारचा कारवाई झाल्या नसल्यामुळं ते आज इथं या साखळी उपोषणात बसले होते आणि थोड्याच वेळापूर्वी त्यांच्या अटी नियम सगळे मान्य करून माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी असा शब्द दिलेला आहे की थोड्याच दिवसा या उद्याच्या उद्या यांना धर्मदाय आयुक्तांना पत्र लिहून यांना लेखी स्वरूपात कळवण्यात येईल आणि त्या ठरावाला तातडीने स्थगित करण्यात येईल असे आश्वासन दिलेले आहे.
स्थानिक आमदारांनी काय सांगितलं?
माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेब देखील या उपोषणाला भेट देऊन गेले आणि त्यांच्याच मध्यस्थीने हे उपोषण सुटलेलं आहे आणि त्यांनी माननीय गट विकास अधिकाऱ्यांना उपोषणकर्त्याच्या समोरच आवाहन करत सांगितलेलं आहे की तुम्ही तातडीने दिवाळी असा पवि हिंदू धर्मातील पवित्र सण असल्यामुळे यांना तातडीने यांच्या अटी मान्य कराव्या आणि यांना लेखी स्वरूपात त्यांच्या असलेल्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या लेखी स्वरूपात तुम्ही त्यांना देण्यात याव्या आणि हे उपोषण तातडीने संपवण्यात यावं.
माझं हेच म्हणणं आहे की जे हे ग्रामसेवकनी एकातर्फे न्याय दिलाय त्यामुळे त्याला निलंबित केलं पाहिजे.
कशामुळे, कारण काय?
कारण त्यांनी आमच्या मंदिराचा ठराव ग्रामसभेत घेतला आणि एकतर्फीच निर्णय दिला.
पगारे साहेब त्यांनी काय सांगितलं?
ते आता लेटर देत आहे.
नेमकं ते आले, बऱ्याच वेळ तुमच्या चर्चा आलेत त्या विषयावरती, नेमकं त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
ते आता ते म्हणे की मी आता बघतो म्हणे काय काय त्याचे प्रकरण आहे त्याच्यावर मी निर्णय घेतो म्हणे.
बरं, स्थानिक आमदार सुद्धा आले होते, त्यांनी काय सांगितलं?
ते म्हणे तुम्ही उपोषण सोडा म्हणे, दिवाळीचा सण आला म्हणे पुढे, तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर मी परत तुमच्या बाजूने उभा राहील म्हणे. पूर्ण सिल्लोड तालुक्याचं दैवत आहे म्हणे, आराध्य दैवत श्री सिद्धेश्वर महाराज, मी पूर्ण तालुक्याला उभं करीन म्हणे इथं. त्याच्यासाठी
तुमचा जो प्रश्न आहे ठरावचा विषय, नेमकं ठराव कोणत्या विषयावर होता?
मंदिराची कमिटी या विषयावर ठराव होता.
विषय नेमका कसा काय पूर्ण प्रकरण काय?
अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि कमिटी सदस्य.
कमिटी त्या विषयावर तुमचा ठराव होता आणि त्या ठरावामध्ये काय झालं तुमच्या ग्रामसभेमध्ये?
हो. त्या ठरावामध्ये त्यांनी त्यांच्याच वतीचे लोक घेतले, दुसऱ्या पार्टीचे लोक घेतले नाही.
आणि ठरावानंतर बदल करण्यात आला.
बदल करण्यात आला.
मग आता तुमची काय मागणी?
आता आमचा आहे की ठराव डायरेक्ट रद्द करायचा. धर्माधिकारी.
सिद्धेश्वर महाराजांची आम्ही अ, निस्सीम सेवा करतो आणि काही आम्ही असं पगार वगैरे काही अशी आम्हाला काही आहे त्याच्यामध्ये काही एवढी आशा नाही कशाची काही. आमची निस्सीम सेवा असती, भक्ती असती फक्त. सिद्धेश्वर महाराज हे मराठवाड्याचं दैवत आहे आणि तिथेच असं हे म्हणजे त्यांनी एकतर्फी जो निकाल लावला, हे जे ग्रामसेवक अ, तिथं होते, अं, हा जेठेवाड, तर यांनी एकतर्फी निकाल लावला हा. तर आमचं काहीच म्हणणं ऐकलं नाही त्यांनी, काहीच आमचं म्हणणं ऐकलं नाही.
दोन्ही बॉड्या घ्या, आमच्या गाव बॉडीच आहे.
आमच्या बॉडीचं कोणताच अ, सदस्य घेतला नाही किंवा काहीच नाही. त्यांनी त्यांचेच केलं आणि त्यांचीच बॉडी म्हणजे ठराव घेऊन बसती. आणि खूप अ, विनवण्या केल्या यांनी बी की आजची जी सभा आहे ही कॅन्सल करा, आज नको पाहिजे ही, कारण तुम्ही आमचं काहीच अ, विचारात घ्यायला तयार नाही ना. एकतर्फी थोडं त्यांनी एकतर्फीच निकाल लावला आमच्याबद्दल, म्हणजे त्यांनी काहीच हे केलं नाही. आणि फक्त सिद्धेश्वर महाराजांची आम्हाला कळकळी त्या दैवताची, आणि त्यासाठीच आम्ही फक्त एवढे प्रयत्न करतोय की याच्यामध्ये असा भ्रष्टाचार वगैरे झाला नाही पाहिजे.
आमचं लिहूनच
आणि हे एक अ, दैवत म्हणजे खूप महान दैवत आहे, तर याचा निकाल हा चांगलाच लागला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही लढा देणार आहे.
मग आता तुमची काय मागणी?
आमचं म्हणणं आहे की बुवा जा- हे जे त्यांनी एकतर्फी निकाल लावला, हा जो एकतर्फी न- ठराव घेतला हा आम्हाला मान्य नाही, हा कॅन्सल झाला.
या ठरावात आम्हाला
आता जे आमदार साहेब आले होते इथं, त्यांनी तो अं, हे केला आता, अं, म्हणजे रद्दच केला, ठराव रद्द केला.
रद्द केला, ठराव रद्द केला. आम्हाला रद्दच करणं होता, ग्रामसेवक सस्पेंड करणे, ग्रामसेवक बी चांगला
त्याच्यासाठीच आम्ही आलो होतो इथं. आणि तो जो ग्रामसेवक होता तो दारू दारू पिऊन नशेतच असतो नेहमी, गावात फक्त महिन्यातून दोनच दिवस येत होतो.
तो बी येतो महिन्यातून दोन दारे.
मग त्यांची तुम्ही तक्रारी काय करत नाही?
आता आमचं म्हणते चाललं चाललं चालू द्या,
मग तक्रार आम्ही बरेच वेळेस केली ना, चाललं बुवा चाललं, कसं हिंदूचं दैवत बुवा आपलं ते.
नाही, ग्राम ग्रामसेवकांची काय तक्रार करे तक्रार का नाही केली मग तुम्ही?
असं आमचं काही आमचं काम नाही,
मग आम्ही कसं बुवा की जाऊ द्या, चालून राहिलं धरतंय.
आमचं कामच नाही तसं.
आम्ही आतापर्यंत हे पावलं नाही उचलले आम्ही
आम्ही देवाकरता आलो, फक्त देवाकरता आलो.
कारण देवस्थान म्हटल्यानंतर ते जर ग्रामसेवक जर शासकीयकरण झाला, त्यानंतर तो दारू पिऊन जर तिथे येत असेल, कर ड्युटी करत असेल, त्या संदर्भात तुम्ही तक्रार का नाही केली बाबा?
कधीच नाही. आम्ही फक्त मग आम्ही केली नाही असं की बुवा चाललं आता.
आता पाहिलं त्याला आम्ही आताच पाहिलं, अजून पाहिलंच नाही त्याला.
आम्ही पहिल्यांदाच आलो हिंदू महिला, आम्ही आतापर्यंत असं उपोषणाला बसलेलो नाही, आता आम्ही नवीनच.
आता आम्ही सभा त्याला सभा मंडप ठेवला, सभा ठेवली, सभा ते बरोबर केली नाही, तो दारू पित होता त्या सभेत.
हा, त्यांनी आमचं काहीच विचारात घेतलंच नाही.
आता बैठक मधून उठून जाय तो.
हा, आणि किती आ तो महिन्यातून एक दोन दिवस आला तर आला बस.
एक कशाचा येतो येतो दहा मिनिटं चालला.
हा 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 केलेलाच आहे.
भ्रष्टाचारच केला त्यानं,
मग तुम्ही येत नसल्याची तक्रार का दिली नाही मग वाटते?
आता माझ्या बाबा चालून राहिलं, त्यांनी आता एकतर्फी जो निकाल लावला आणि त्यांचा जो सरपंच जो त्या बॉडीचा आहे तिकडचा, तर त्यांनी त्यांचे त्यांचे सदस्य काढले, आमच्या ह्याच्यातला कोणीच घेतला नाही.
म्हणून कळाला तो एवढं कोण कान घेत. आमच्या गावात पार्टिशन आहे.
या ठिकाणी सरपंच आले, गावचे सरपंच या ठिकाणी आले नाही?
नाही नाही, आता नाही.
नाही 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 पोलीस पाटील
सरपंच आमच्याकडूनच नाही ना, म्हणून तर त्याच्याकडून ग्रामसेवक आहे.
तो त्यांच्याकडूनच सगळे आहे ना, ग्रामसेवक त्यांच्याकडूनच आहे, मग सरपंचाकडून ग्रामसेवक.
ते तसे आता ते मंदिर बी तेच घेत होते आणि ते ते त्याच्याकडूनच बॉडी लागली.
हा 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 आम्ही महिला काय आतापर्यंत कुठेच गेलो नाही, फक्त आम्ही सिद्धेश्वर महाराजाकडे.
असं आहे. आज आलो ते देवाकरता आलो आम्ही. की सगळे यायचे बी घ्या, यायचे बी घ्या, तसं नाही करत.
आमचं वैयक्तिक असं काहीच नाही, आम्हाला वैयक्तिक काही राजकारण नाही याच्यामध्ये काही. त्यांनी तिथंच अशा निवडणुकीनं असं देवाच्या ठिकाणी जर असं केलं हा भ्रष्टाचार तर काही कसं चालणार आहे ते?
तर कसा देव चालेल एवढा देव.
आणि न्याय पाहिजे ना या गोष्टीचा. मग कधी देवाची सेवा न करणं काही नाही, तिथं असं शकत नाही मग.
ठीक आहे.